नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शाळांसंदर्भात अतिशय महत्त्वाचा व मोठा असा निर्णय शिक्षण विभागाकडून घेण्यात आलेला आहे आणि या निर्णयाची अंमलबजावणी सक्तीने करावी लागणार आहे, अन्यथा शिक्षण विभागाकडून कठोर कारवाई करण्याचे संकेत देखील देण्यात आलेले आहेत. तर काय निर्णय आहे सविस्तर बघूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. अनधिकृत शाळांबाबत शिक्षण विभागाने कठोर पाऊल उचललं आहे. अनधिकृत शाळेच्या व्यवस्थापनास 1 लाख रुपये दंड व सूचना देऊनही शाळा बंद न केल्यास प्रतिदिवशी 10,000 रुपये इतका दंड ठोठावण्याची तरतूद करण्यात आली आहे. राज्यात सन 2025-26 हे नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी सर्व अनधिकृत शाळा बंद करण्याची कारवाई करावी लागणार आहे. अनधिकृत शाळा सुरू राहिल्यास संबंधित शिक्षणाधिकारी यांना व्यक्तिशः जबाबदार धरून त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्यात येणार आहे. तर अनधिकृत शाळा कोणत्या? शासन मान्यता नसलेल्या शाळा, इरादापत्र आहे तथापि मान्यता नसलेल्या शाळा, स्थलांतरणास शासन मान्यता न घेता सुरू असलेल्या शाळा, स्थलांतरण झाल्यावर दोन्हीही ठिकाणी सुरू असलेल्या शाळांपैकी मूळ ठिकाणी सुरू असलेल्या शाळा आदी शाळा अनधिकृत ठरविण्यात येणार आहेत. तर सर्व माहिती दर्शनी भागात असावी. राज्यातील सर्व खाजगी व्यवस्थापनद्वारा संचलित SSC, CBSE, ICSE, IGCSE या सर्व मंडळांशी संलग्न असणाऱ्या शाळांनी त्यांच्या शाळेच्या फलकावर किंवा दर्शनी भागात शासन मान्यता आदेश क्रमांक, UDISE क्रमांक व अन्य शाळांची माहिती संकलित करून अशा शाळांवर शासनाच्या प्रचलित नियमानुसार आवश्यकतेप्रमाणे दंड आकारणे, FIR दाखल करणे, शाळा बंद करणे याबाबत आवश्यक ती कार्यवाही त्वरित करावी, असे आदेश माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयातील शिक्षण उपसंचालक दीपक चवणे यांनी सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, जिल्हा परिषदांचे शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक यांना बजावले आहेत. तर बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क कायद्यातील तरतुदीनुसार संबंधित अनधिकृत शाळेच्या व्यवस्थापनास 1 लाख रुपये दंड व सूचना देऊनही शाळा बंद न केल्यास प्रतिदिवशी 10,000 रुपये इतका दंड ठोठावण्याची तरतूद करण्यात आली आहे.